हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीचा हा पहिला दिवस आहे आणि आता परी फरशी पुसून घेत आहे, पण पेंटचे डाग वगैरे आहेत ते का घासून घेत आहे. आणि त्यानंतर ह्यांनी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मी सकाळी सकाळी उठल्यानंतरच ब्लाऊज शिवण्यासाठी बसणार होते, का तर अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता म्हणून त्यासाठी मी ब्लाऊज शिवाय बसले होते. आणि ब्लाऊज वगैरे झाल्यानंतरच मी आंघोळ केली, का तर सकाळी खूप लवकर उठले होते आणि ब्लाऊज द्यायचा होता म्हणून. तर ब्लाऊज शिवून झाला आणि त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करून घेतली. आणि का तर आजचा आपल्याला अखंड दिवा लावायचा होता, त्यामुळे मी अखंड दिवाची तयारी करायची होती मला. आणि ती आज गुरुवार सुट्टी असती, पण आज सुट्टी नव्हती त्यांना, त्यामुळे मला त्यांना खिचडी वगैरे द्यायची होती करून. तर ब्लाऊज कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग त्यानंतर मी आंघोळ वगैरे झाली माझी आणि त्यांनी सकाळी देवपूजा केल्यामुळे मी आता फक्त अखंड दिव्याची पूजा करून घेतली आणि अखंड पू अखंड दिवा मी लावून घेतला. त्यानंतर अखंड दिवा लावून झाला आणि सुंदर अशी मी सजावट केली फुलांनी, जेवढी फुलं होती माझ्याकडे तेवढ्यांनीच केली. आणि आतमध्ये अशी वात छान अशी कलरचीच केली मी, म्हणजे घरीच आपल्या कापसाची बनवलेली वात, पण छान अशी झालेली आहे. आणि अखंड दिवा मी चालू ठेवला होता. आता हा दिवा ज्यांच्या घरी घट वगैरे बसत नाही, म्हणजे आमच्या इथं गावाला बसवतात, त्यामुळे मी आता अखंड दिवा फक्त नऊ दिवसाचा चा चालू ठेवते, का आता मलाही उपवास असतात नऊ दिवसाचे. आणि पहिले आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आणि लक्ष्मी स्वरूप मी लक्ष्मीची मूर्तीही साईडला ठेवली होती. आणि मग स्वामींची पूजा वगैरे सगळे सकाळी झाली होती, फक्त अखंड दिवा लावायचा होता. आणि ते झाल्यानंतर मी मग खिचडी करून घेतली, त्यांना थोडी खिचडी दिली शाबू तांदळाची. आणि परीची चालली होती डोसे बनवायची साईडला, तिलाही डोसे बनवा मी शिकवले, त्यामुळे ती दादासाठी आणि तिच्यासाठी दोघांसाठी डोसे बनवत होती. आणि त्यानंतर मी पूजा म्हणलं तुम्हाला दाखवावं एकदा पूर्ण कशी झाली पूजा ती. तर झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे, अखंड पूजा झाल्यानंतरचा. फक्त मी ते पहिल्यांदा ते तुम्हाला कसं केलं ते दाखवत होते, पण आता पूजा करता वेळेचा हा व्हिडिओ आहे. पूजा वगैरे झाली आहे आता माझी आणि आता बाकीचं काम खूप आहे. आणि जास्त करून शिलाईचंच काम केलं आज सुट्टी असल्यामुळे मी. पहिल्यांदा मी पूजा म्हण दाखवली तुम्हाला, पण आता प पूजा करता वेळीचा हा व्हिडिओ आहे. आणि पूजा वगैरे खूप छान अशा पद्धतीने केली मी. आणि अखंड दिवा लावल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, आपण लक्ष द्यायचं असतं, तेल वगैरे कमी होऊन द्यायचे नाही. आणि समयमध्ये कशी वात आपल्याला पुढे सरकवता येते, त्यामुळे मला समईतच अखंड देवाला दिवा लावायला छान वाटतं. आणि त्यानंतर पूजा वगैरे सगळी झाली आणि बरंचसं काम होतं आज दिवसभर. आणि लाईट पण मध्ये ये जा करत होती. मी साड्यांना फॉल लावण्यासाठी घेतला होता आणि मग ते लाईट गेली की मग दुसरं काम करायची मी, पण जास्त ते नाही तुमच्यावर शूट केलं, का तर साड्या लावायच्या होत्या. आणि तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये नक्कीच बघत बघत असता की मी साड्यांना फॉल वगैरे लावते. आणि त्यानंतर जरा चादरी वगैरे धुवून घेतल्या, मशीनलाच लावल्या होत्या. आणि मग हे साडेपाच वाजता आले. त्यानंतर जरा फराळाचं काहीच नव्हतं घरात, त्यामुळे म्हणलं आणून ठेव, तर त्यासाठी निघाली होती बाहेर मी. आणि आजचा साडीचा कलर आहे पिवळा, तर माझ्याकडे साडी होती पिवळी, तर मी साडी घातलेली होती. आणि त्यानंतर आम्ही एस पी मॉलमध्ये गेलो होतो.
का तर बरंच साहित्य आणायचं होतं, किराणाचं संपलं होतं. तर त्यानंतर आल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला आणि आरती म्हणली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला खरंच विसरत जाऊ नका आणि चांगलं काही असेल तर तेही नक्की सांगत जा मला. तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.